नमस्कार मंडळी, आज आपण दुःख अडवायला उंबऱ्यासारखा या कवितेचे नोटेशन पाहणार आहोत काळी एकमध्ये. राग किरवाणी या रागावरती आधारित असलेली ही रचना. मात्र किरवाणीच्या स्वरावटमध्ये जे स्वर नाही आहेत किरवाणी रागामध्ये, ते काही नसलेले स्वर मी तुम्हाला सांगतो अगोदर. कोमल निषाद आणि शुद्ध धैवत हा किरवाणी रागात वापरला जात नाही, मात्र या गीतामध्ये त्याचा वापर केलेला आहे. याच्यामध्ये बऱ्यापैकी किरवाणी रागाची छाया दिसून येते, म्हणून मी किरवाणी राग सांगत आहे. पाहूया. सा रे ग म प ध नि सा सा नि ध प म ग रे सा. ग ध हे दोन स्वर कोमल आहेत किरवाणी रागामध्ये, बाकी सर्व स्वर शुद्ध आहेत. मात्र याच्यामध्ये कोमल निषाद आणि शुद्ध दैवत देखील या गाण्यामध्ये, या गीतामध्ये, या कवितेमध्ये रंगत येण्यासाठी वापरलेले आहेत. आपण त्याचं नोटेशन पाहूया काळी एकमध्ये. तर त्याच्या पंचमपासून सुरुवात होते. पद सा सा नि सा दुःख अडवायला सागर नी नी धनी प, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, ध ध ध ध म ध म ग रे मित्र वनव्यामध्ये रे ग म प म ग रे सा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. वाट याला पला टच करून साला जायचं. आता पसाचा वाट चुकणार नाही, पसा सा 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 नि सा सा सागर नी नी धनी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही the the ध ध म ध म ग रे. आता खूप छान आहे ते. जीवनभर तुझी रे ग ध रे ग नि ध प प. आता इथे थोडंसं बदल पण करू शकतो आपण. रे ग नि ध नि प, जीवनभर तुझी किंवा जीवनभर तुझी रे ग नि ध प प, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी. एक तू मित्र कर साग प साग प. आता पुढचे जे नोटेशन आहे प म प म ध प म ग रे ग, कुठेच थांबायचं नाही. आरशा सारखा प म प म ध प म ग रे ग आरशा सारखा. मित्र वनव्यामध्ये म म म रे सा नि रे. मित्र वनव्यामध्ये म म म रे सा नि रे रे ग म प म ग रे सा आरशा आरशा सारखा. पुढचे जे अंतर आहे याच पद्धतीने वाजवायचे आहेत. धन्यवाद.